लखनौ इथल्या एका फाईव्ह स्टार हॉटेल सेंट्रममध्ये एक साखरपुडा ठेवण्यात आला होता. खास पाहुणे आणि कुटुंबासाठी हॉटेलमध्ये व्यवस्थाही केली गेली होती. व्ही आय पी सिक्युरिटी, सुंदर सजावट आणि पाहुणचाराची सगळी सोय केली होती. या साखरपुड्यासाठी हॉटेलमध्ये मोठा स्टेज उभा केला होता. हा साखरपुडा होता भारतीय क्रिकेट टीमचा प्लेयर रिंकू सिंगचा. उत्तर प्रदेशच्या समाजवादी पक्षाच्या खासदार असणाऱ्या युवा खासदार प्रिया सरोज यांच्याशी रिंकूचा साखरपुडा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी युपीच्या व्ही आय पी गेस्टची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. एकेकाळी गरिबीशी झगडणारा रिंकू आज इथपर्यंत कसा पोहोचला, त्याचं स्ट्रगल, कुटुंब आणि क्रिकेट या सगळं या व्हिडिओतनं सांगतो. उत्तर प्रदेशमधल्या अलीगडमध्ये एका साधारण कुटुंबात रिंकूचा जन्म झाला. त्याचे वडील खानचंद्र सिंह एका L P G gas cylinder company delivery man म्हणून काम करायचे, तर आई बीना देवी ही साधी गृहिणी होती. रिंकू पाच भावंडांपैकी तिसरा आहे. त्याची फॅमिली अलीगड स्टेडियम जवळच्या कंपनीनं दिलेल्या दोन खोल्यांच्या एका छोट्या क्वार्टरमध्ये राहायची. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती इतकी नाजूक होती की त्यांच्या बेसिक गरजा पूर्ण करणंही त्यांना कठीण होतं. या परिस्थितीत रिंकूनं क्रिकेटमध्ये करिअर करायचं स्वप्न पाहिलं होतं. त्यामुळे घरात तमाशा तर होणारच होता. क्रिकेट तर खेळायचंय, पण घरची परिस्थिती अशी, मग करायचं काय, हा मोठा प्रश्न त्याच्यासमोर होता. मग अशातच त्याला बऱ्याच तडजोडी कराव्या लागल्या. शिक्षण सुरू ठेवणंही त्याच्यासाठी कठीण होतं. तसाही तो अभ्यासात हुशार नव्हताच, त्यामुळे तो नववीत नापास झाला. त्यामुळे नंतर शाळाच त्याने सोडून दिली. मग कुटुंबाला हातभार लागावा म्हणून त्याला नोकरी करावी लागली. त्याच्या मोठ्या भावाने एका कोचिंग सेंटरमध्ये झाडलोट आणि साफसफाईचं काम त्याला पाहून दिलं, पण रिंकूनं ते काम करायला नकार दिला. त्याने ठामपणे सांगितलं की क्रिकेट हाच त्याचा रस्ता आहे आणि तो त्याच्या स्वप्नांशी तडजोड करणार नाही. त्याच्या जिद्दीमुळे त्याच्या कुटुंबाला आणि मित्रांना त्याच्यावर विश्वास बसू लागला. रिंकू नक्कीच काहीतरी वेगळं आहे हे त्यांना जाणवायला लागलं. अलीगडच्या लोकल क्रिकेट ग्राउंडवर त्याची क्रिकेट जर्नी सुरू झाली. आधी मसूद जफर अमिनी हे त्याचे कोच होते. रिंकूला क्रिकेट किटसाठी स्ट्रगल करावा लागला, पण त्याच्या कोचने आणि बाकी लोकल प्लेयर्सने त्याला मदत केली. मोहम्मद झिशान यांनी त्याला पहिलं क्रिकेट किट दिलं, ज्यामुळे त्याला आपले स्किल दाखवण्याचा चान्स मिळाला. लवकरच रिंकूचं टॅलेंट दिसून येऊ लागलं आणि वयाच्या सोळाव्या वर्षी मार्च दोन हजार चौदामध्ये त्याने उत्तर प्रदेशसाठी ए लिस्ट क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. विदर्भाविरुद्धच्या पहिल्याच मॅचमध्ये त्याने सत्याऐंशी बॉलमध्ये त्र्याऐंशी रन्स केले आणि तो सगळ्यांच्या नजरेत भरला. या कामगिरीने तो तिथल्या क्रिकेटचा स्टार झाला. पण रिंकूचं क्रिकेट खेळणं त्याच्या वडिलांना अजूनही पटत नव्हतं. त्याने अभ्यासावर लक्ष द्यावं आणि नोकरी करून कुटुंबाला आधार द्यावा असंच त्यांना वाटायचं. त्यामुळे रिंकूच्या या निर्णयामुळे त्याला बऱ्याच वेळा वडिलांचा मारही खावा लागला. पण रिंकूने काही हार मानली नाही. एका शाळेच्या क्रिकेट कॉम्पिटिशनमध्ये त्याने आपला बेस्ट गेम दाखवला. या कामगिरीमुळे त्याला मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड म्हणून एक बाईक मिळाली. त्याच्या सामान्य असणाऱ्या फॅमिलीमध्ये बाईक ही खूप मोठी गोष्ट होती. ही बाईक त्याने आपल्या वडिलांना दिली, ज्यामुळे त्यांचं गॅस सिलेंडर डिलिव्हरीचं काम खूपच सोपं झालं. या घटनेनं त्याच्या वडिलांचे विचार बदलले आणि त्यांनी रिंकूच्या क्रिकेट करिअरला सपोर्ट करायला सुरुवात केली. रिंकूने युपीसाठी अंडर सिक्स्टीन, अंडर नाईन्टीन आणि अंडर ट्वेंटी थ्री या ग्रुपसाठी मॅचेस खेळल्या. दोन हजार सोळा सतराच्या रणजी ट्रॉफीमध्ये त्याने फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्याच्या कामगिरीमुळे त्याचं नाव क्रिकेटमध्ये आता गाजू लागलं होतं. दोन हजार अठरा एकोणावीसच्या रणजी ट्रॉफीमध्ये त्याने दहा मॅचेसमध्ये नऊशे त्रेपन्न रन्स केले.
ज्यात चार सेंचुरीज आणि तीन हाफ सेंचुरीज होत्या. दोन हजार अठराच्या विजय हजारे ट्रॉफीमध्ये त्याने त्रिपुरा विरुद्ध चौवेचाळीस बॉलमध्ये नाबाद एक्क्याण्णव रन्स केले. त्याने त्याची आक्रमक बॅटिंग दाखवली. या कामगिरीमुळे त्याला I P एलमध्ये चान्स मिळाला. दोन हजार सतरामध्ये किंग्ज इलेव्हन पंजाबने रिंकूला दहा लाखात विकत घेतलं, पण त्याला खेळण्याचा चान्स मिळाला नाही. दोन हजार अठरामध्ये कोलकाता नाईट रायडर्सने त्याला ऐंशी लाखात विकत घेतलं. रिंकूसाठी ही रक्कम खूप मोठी होती, कारण त्याला फक्त वीस लाखांची अपेक्षा होती. पण तरीही त्याला खेळण्याचा चान्स मिळण्यासाठी बरीच वाट पाहावी लागली. दोन हजार एकवीसमध्ये त्याला गुडघ्याच्या इंजुरीमुळे बाहेरही पडावं लागलं, पण तो हरला नाही. दोन हजार बावीसच्या I P एलमध्ये रिंकूने राजस्थान रॉयल्स विरुद्ध पहिला मॅन ऑफ the मॅचचा किताब जिंकला. पण खरी जादू घडली ती दोन हजार तेवीसच्या I P एलमध्ये, जेव्हा त्याने गुजरात टायटन्स विरुद्ध लास्ट ओव्हरमध्ये यश दयालच्या पाच बॉल्सवर सलग पाच सिक्स मारले. के के आरला एकोणतीस रन्सची गरज होती आणि रिंकूने एकवीस बॉलमध्ये नाबाद अठ्ठेचाळीस रन करून टीम जिंकून दिली. त्याच्या या स्कोअरने I P एलच्या इतिहासात त्याला एक वेगळी ओळख मिळवून दिली. त्याच वर्षी रिंकूने आयर्लंड विरुद्ध टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये भारतासाठी खेळायला सुरुवात केली. अशा पद्धतीने रिंकूच्या या यशाने त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि आता नुकताच त्याचा साखरपुडा खासदार प्रिया सरोज यांच्याशी झाला. प्रिया सरोज या उत्तर प्रदेशातल्या मछलीशहर मतदारसंघाच्या समाजवादी पक्षाच्या खासदार आहेत. दोघांची भेट एका कॉमन मित्राच्या माध्यमातून झाली होती. मग हळूहळू ते प्रेमात पडले. अठरा नोव्हेंबरला वाराणसीमध्ये रिंकू आणि प्रियाचा विवाह सोहळा पार पडणार आहे. या लग्नाला राजकारणी, क्रिकेटर्स आणि सेलिब्रिटी मोठ्या संख्येने असतील. त्याच्या मेहनत आणि जिद्दीमुळे आज रिंकू सामान्य घरातल्या पोरासोरांसाठी एक आयडॉल बनलाय. मी माझ्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढण्यासाठी क्रिकेट खेळलो, असं एकदा तो म्हणाला होता. लहानपणी अभ्यासात हुशार नसणारा, गरीब परिस्थिती असणारा रिंकू आज त्याच्या जिद्दीमुळे या ठिकाणी ताठ मानेने उभा आहे. रिंकूच्या या यशाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.